जुळून येती रेशीमगाठी भाग दहा. डोंट वरी, तुला ज्याची भीती होती तसलं काही झालेलं नाहीये. फक्त घाबरलेली आहे ती. So just relax. समर तिची भीती उमजून म्हणाला. तसं तिने समरजीतकडे पाहिलं. रागाच्या ऐवजी कृतज्ञतेचे भाव होत्या होते तिच्या नजरेत पहिल्यांदा. आता पुढे. अवंतिका बराच वेळ आपल्या बहिणीला धरून हमसून हमसून रडत होती. त्या लोकांनी तिला काही केलं नसलं तरी त्या हरामखोर माणसांच्या तावडीत घालवलेले काही तास तिला मरणाची भीती दाखवून गेलेत. त्यांचे विभत्स चेहरे, त्यांचं ते घाणेरडं हसणं, किळसवाणं पाहणं, जीव मुठीत घेऊन होती ती जेवढेही तास तिथे होती तेवढ्या वेळ. मॉर्निंग वॉकसाठी हॉस्टेलला लागून असलेल्या गार्डनमध्ये फिरताना तिच्या तोंडावर क्लोरोफॉर्मचा रुमाल ठेवून तिला पळवून नेलं त्या लोकांनी. शुद्ध आल्यावर अंधाऱ्या खोलीत हातपाय बांधून अवघडलेल्या अवस्थेत पाहिलं होतं स्वतःला. बस, यातून आता आपली सुटका नाही असंच वाटत होतं. पण त्या दोघींच्या आईवडिलांची पुण्याई आणि अर्पिताने घेतलेला निर्णय याचा परिणाम म्हणून ती आता सुखरूप सुटली होती त्या नराधमांच्या तावडीतून. समरजीत म्हणाला तसं अर्पिताने गुडघे टेकले असले तरी तिच्या जीवाची आणि इज्जतीची हमी नक्कीच नव्हती. जरा वेळ गेल्यावर ती शांत झाली. अर्पिताने तिला पाणी पाजलं आणि मग तिचं लक्ष गेलं ते अर्पिताच्या अंगावरच्या साडीकडे, गळ्यातल्या मंगळसूत्राकडे, हाराकडे आणि भांगेतल्या कुंकवाकडे. ते पाहून झटका लागल्यासारखी ती तिच्यापासून बाजूला झाली. काही क्षण तर तिच्या मेंदूने समोरचा नजारा प्रोसेस व्हायला घेतले. अर्थात अनपेक्षित होतं तिच्या समोर असलेलं दृश्य. दीदी, हे हे काय आहे? तू लग्न? तिला कसं विचारावं तेही कळत नव्हतं आणि अर्पिता तिला कसं समजावून सांगावं तिला ते समजत नव्हतं. पण तेवढ्यात समरचाच आवाज आला. हो, तुझ्या बहिणीने तुला वाचवायला लग्न केलंय माझ्यासोबत. अर्पिता तिला काही सांगायला जाणार त्या आधीच समरजीतनेच कुठलाही पडदा न ठेवता अवंतिकाला सांगितलं आणि ती शॉक्ड झाली. तुम्ही तुम्ही खोटं बोलताय. माझ्या दीदीला तर. अवंतिका कदाचित अर्णवविषयी माहिती होतं, पण ती समोर काही बोलणार त्याआधीच अर्पिताने नकारार्थी मान हलवली. समरजीत नेमका कसा आहे आणि काय माणूस आहे हे हे तिला अजून उमगलं नसलं तरी जो माणूस स्वतःच्या बापाच्या विरोधात जाऊ शकतो, जर उद्या त्याने रागाच्या भरात अर्णवला काही केलं म्हणजे? ऑलरेडी अवंतिकाचा जीव धोक्यात पडला होता तिच्यामुळे. आता अर्णवच्या बाबतीत रिस्क नव्हती घ्यायची तिला. ज्या प्रकारे त्याने अवंतिकाला जयवंतरावांच्या नाकावर टिचून सोडवून आणलं म्हणजे तिच्या लक्षात आलं त्याची मजल कुठलं कुठवर असेल ते. जगाच्या नजरेत तिच्यासाठी तो त्यांचा दत्तक मुलगा होता. असं असलं तरी त्यांनी आश्रय दिला होता त्याला. नेमकं काय कारण होतं ते माहिती नसलं तरी जर तो सगळं विसरून त्यांना वेठीस धरू शकतो, तो माणूस काहीही करू शकतो. अगदी कुठल्याही थराला जाऊ शकतो.
तुम्ही तुम्ही कोण? अवंतिकाने थरथरत्या आवाजात समरजितला विचारलं. समरजित रणदिवे. हा दुसरा धक्का होता तिच्यासाठी. त्याने आपल्या भारदस्त आवाजात स्वतःची ओळख सांगितली. म्हणजे म्हणजे तुम्ही? तिने प्रश्नार्थक चेहऱ्याने आळीपाळीने अर्पिता आणि समरकडे पाहिलं. जगाला जे वाटतं तोच विचार तूही करू शकते आणि त्याने मला काही फरक पडत नाही. हो, पण सत्य हेच आहे की तुझ्या बहिणीने लग्न केलंय माझ्यासोबत. एक प्रॉपर डील केली आहे माझ्यासोबत त्या माणसांपासून तुला वाचवण्यासाठी. अवंतिका तर अजूनही अविश्वासाने अर्पिताकडे पाहत होती. अँड don't वरी, यात तुझ्या बहिणीचा फायदाच आहे. तिच्या गळ्यात बांधलेल्या मंगळसूत्राच्या बदल्यात तुम्हा दोघींची आयुष्यभराची सेफ्टीची गॅरंटी घेतली आहे मी आणि त्यात कुठेही कमी पडणार नाही. त्याच्या आवाजात कुठलाच चढ उतार नव्हता. एखादी बॅलन्स शीट वाचून दाखवावी तसं अगदी सहज बेफिकीरपणे म्हणाला तो. त्याचं बोलणं ऐकून अवंतिका आपल्या बहिणीकडे वळली. तू हे हे सगळं माझ्यासाठी दीदी? तिला पुन्हा हुंदका दाटून आला. अर्थात खूप मोठा डिसिजन घेतला होता अर्पिताने आपल्या बहिणीसाठी. अवी, दुसरा पर्याय नव्हता ग माझ्याकडे. मला कल्पना नव्हती की ती गिधाडं तुझ्यावर नजर ठेवून असतील. माझ्यावर सूड उगवायला तुझ्या जीवावर उठलीत ती. मला माफ कर अवी, खरंच माफ कर, म्हणत अर्पिता आपल्या बहिणीची माफी मागायला लागली. नाही दीदी, तू तू माफी नको मागूस ग. तुझी चूक नाही आहे यात. तुला कुठे माहिती होतं? या दोघी बहिणींचं इमोशनल बोलणं सुरू होतं, पण बहुतेक समरजितला त्यात काडीचाही इंटरेस्ट नव्हता. त्यांच्या बोलण्या रडण्याकडे सपशेल दुर्लक्ष करत त्याने पुढची ऑर्डर सोडली. अवंतिका, तू आजपासून या फ्लॅटमध्ये राहू शकतेस. चोवीस तास सिक्युरिटी आणि गार्ड असतील आजूबाजूला. ते ऐकून अर्पिताने डोळे पुसत त्याच्याकडे पाहिलं. सगळं परस्पर कसं काय ठरवू शकतो हा माणूस? ती ती एकटी कशी राहणार इथे? मी सोबत राहील तिच्या. अर्थात असं घडल्यावर अर्पिता आपल्या बहिणीला एकटं सोडणं शक्यच नव्हतं. तिच्या बोलण्यावर तो हसला. लग्न झाल्यावर बायकोला फक्त नवऱ्याच्या घरी नाही तर नवऱ्यासोबतही राहावं लागतं. विसरली की काय तू? आणि डोंट वरी, या अहिल्या मावशी आहेत. या राहतील तिच्यासोबत, तिची काळजी घेतील. आणि हो, तुला हवं असेल तर तुझ्या या मैत्रिणीलाही राहायला सांग अवंतिकासोबत. त्याने अगदी सगळीच सोय करून ठेवली होती. पण असं कसं म्हणजे? आणि मी मी नाही म्हटलंय तुमच्यासोबत यायला तर? सध्या तिचे हात दगडाखाली होते, पण तरीही आपलं म्हणणं ठेवायचा मांडायचा प्रयत्न करत होती ती. धाडस करत तिने विचारलं. अहं, असा विचारही मनात आणू नको. नाहीतर जिथून तुझ्या बहिणीला सोडवून आणलाय ना तिथे तिला पोस्त करायला वेळ नाही लागणार मला. हा समरजित रणदिवे कधीच घाट्याचा सौदा करत नाही. मिसेस अर्पिता रणदिवे, तू इथून पुढे माझ्या सोबतच राहणार. No more arguments. त्याचा आवाज शांत असला तरी त्या थंड आवाजात छुपी धमकी होती. ती बरोबर पोहोचली तिच्यापर्यंत. तिच्या डोळ्यांनी त्याचा दुजोराही दिला. सौमित्र, बोलून तो सौमित्रकडे वळला. हो सर, सगळी व्यवस्था झालीये. आणि रावसाहेब, त्यांचा काय हालहवाल?
तेही निघाले आहेत सर तिकडून, सौमित्रने सांगितलं. अगदी मिनिटामिनिटाची खबर ठेवून होता तो. चला म्हणजे आपल्यालाही निघायला हवं, तो मनगटावरच्या घड्याळाकडे पाहत म्हणाला. अर्पिताचा मात्र पाय निघत नव्हता तिथून. शेवटी ओवी म्हणाली तेव्हा तयार झाली ती. तू जा अर्पिता, आणि अवंतिकाची काळजी करू नकोस. मी आहे तिच्यासोबत. मी थांबेल काही दिवस. नंतर बोलूयात आपण सगळं शांत झाल्यावर. तसंही ओवीचं घर साताऱ्याला होतं. इथे एकटीच राहायची ती. अर्पितासारखी तिलाही अवंतिकाची काळजी होतीच. शिवाय सध्या समरजीत व त्याच्या शब्दांवर विश्वास ठेवण्यापलीकडे पर्याय नव्हता तिघींकडेही. फायनली पुन्हा एकदा ओवीचा आणि अवंतिकाचा निरोप घेऊन अर्पिता समरजीत सोबत रणदिवेंच्या बंगल्यावर जायला निघाली. दीदी, हे सगळं कसं म्हणजे मला कळतच नाहीये गं. अवंतिका अजूनही त्या धक्क्यातून सावरली नव्हती. अर्पिता गेली तसं तिने ओवीला विचारलं. मी सांगते तुला सगळं, पण आधी जा फ्रेश हो आणि काहीतरी खाऊन घे. आणि अर्पिताची काळजी करू नको. ती खमकी आहे सगळ्या परिस्थितीला, सगळ्या गोष्टींना तोंड द्यायला. ते तर प्रश्न तुझा होता म्हणून, नाहीतर तुला माहिती आहे तुझी बहीण कशी आहे ते. ओवी तिचे डोळे पुसत म्हणाली. पण अर्णव, त्याचं काय होणार? दीदीचं प्रेम होतं ग त्याच्यावर आणि त्याचंही. मग हे मधातच काय झालं ग ओवी दी? म्हणून अवंतिका पुन्हा रडायला लागली. ओवीने तिला कसंबसं समजावून फ्रेश व्हायला पाठवलं. तेवढ्यात अर्णवचा पुन्हा फोन आला. हॅलो ओवी, अगं अर्पिता कुठे आहे? कधीचा फोन करतोय तिला, पण ती फोनच उचलत नाहीये. आणि अवंतिकाचं काही कळलं का? कुठे आहे ती? त्या जयवंतराव रणदिवेसोबत काही कॉन्टॅक्ट झाला? ती तयार आहे ना अपोलॉजी लिहून द्यायला? तेच सांगायला फोन करत होतो, पण ती आहे की फोनच उचलत नाहीये. ओवीने फोन उचलला तसं एकामागून एक प्रश्न विचारले अर्णवने. ओवीने एक दीर्घ श्वास घेतला आणि मग त्याला म्हणाली, कधी ना कधी सत्य त्याला सांगायचंच होतं. अर्णव, आता तिच्या अपोलॉजीची काहीच गरज नाहीये. अवंतिका सापडलीये, माझ्यासोबतच आहे ती. Thank God. पण कशी आणि कुठे? त्या माणसाने पत्ता सांगितला तिला? म्हणजे कसं काय घडलं हे? ते ऐकून भारावलेल्या अर्णवने विचारलं. अवंतिका सापडणं म्हणजे चमत्कारापेक्षा काही कमी नव्हतं. राजकारणी लोकांकडून कुठल्याच गोष्टीची फुकटात अपेक्षा करू नये अर्णव. अवंतिका सापडली, पण त्याची खूप मोठी किंमत मोजली आहे अर्पिताने. ओवी हताश आवाजात म्हणाली. म्हणजे? ते ऐकून आत्ताच जीव भांड्यात पडलेला अर्णवचा आवाज पुन्हा गंभीर आणि अस्वस्थ झाला. अवंतिकाला सुखरूप सोडवण्याच्या बदल्यात अर्पिताने जयवंत रणदिवेच्या मुलाशी लग्न केलंय, समरजीत सोबत. ओवीने दगडा हृदयावर दगड ठेवून सांगितलं आणि बस ते ऐकून अर्णव मटकन खाली बसला. काही क्षण तर कानावर विश्वास बसला नाही त्याचा, आणि बसेलही कसा? अर्णव, ऐकतोयस ना तू? जयवंतराव रणदिवेला भेटायला गेलो होतो आम्ही, पण तो नाही सापडला म्हणून मग त्याच्या मुलाच्या ऑफिसमध्ये गेलो. तिथून त्याच्याशी काही कॉन्टॅक्ट होऊ शकेल का या विचाराने. पण तिथे गेल्यावर त्या माणसाने ही अशी विचित्र ठेव अट ठेवली अर्पितासमोर. वेळ कमी होता अर्णव. शिवाय अर्पिताने अपॉलॉजी लिहून दिल्यावरही तो अवंतिकाला सोडेल की नाही याची खात्री नव्हती. म्हणून नाईलाजाने हे पाऊल उचलावं लागलं तिला.
तू प्लीज प्लीज तिला चुकीचं समजू नको अर्णव. तिच्या हातात काहीच नव्हतं रे. आपल्या बहिणीसाठी ही किंमत चुकवावी लागली तिला. ओवी एकसारखी बोलत होती पण पलीकडून काहीच रिस्पॉन्स नव्हता. अर्णव, अरे ऐकतोयस ना तू? उत्तरादाखल एक मूक अश्रू ओघळला अर्णवच्या डोळ्यातून. त्याने आयुष्यात पहिल्यांदा प्रेम केलं होतं, अगदी मनापासून, आणि ते प्रेम आज कायमचं त्याच्यापासून दूर गेलं. त्याने काहीच न बोलता फोन डिस्कनेक्ट केला. I know Arnav, तुला खूप त्रास झाला असेल हे सगळं ऐकून, पण नशिबासमोर कुणाचं काहीच चालत नाही. कदाचित तुम्ही दोघं नसाल एकमेकांच्या नशिबात. I just hope वेळेसोबत सगळ्यांचे सगळेच घाव भरून निघतील. ओवी बंद झालेल्या फोनकडे पाहत मनातच म्हणाली. सुलोचना, सुलोचना, समर घरी आहे का? एअरपोर्टपासून घरी निघालेल्या जयवंतरावांनी सुलोचनाला फोन करून विचारलं. नाही ना, सकाळपासून घराच्या बाहेर पडलाय तो, अजून घरी आला नाहीये. पण तुम्ही का विचारताय त्याच्याबद्दल? आज त्याची चौकशी कशी काय? त्याने त्या मुलीला सोडवून नेलंय. जयवंतराव रागात दात ओठ खात म्हणाले. म्हणजे? मग जयवंतरावांनी तिला थोडक्यात काय झालं ते सगळं सांगितलं. ते ऐकून सुलोचनाचाही पारा भडकला. बघा, म्हणाले होते ना तुम्हाला, तो मुलगा नेहमी तुमचं वाईटच बघतो, पाण्यात बघतो तुम्हाला. तुम्ही कसे जास्तीत जास्त त्रासात राहाल हाच प्रयत्न असतो त्याचा. पण आज बघा, तुम्हालाच भारी पुळका. आज कधी नव्हे ते सुलोचनाच्या मनातली खदखद बाहेर पडली. पण सध्या जयवंतराव वेगळ्याच विचारात होते, त्यामुळे सुलोचनाच्या शब्दांकडे त्यांचं लक्ष गेलं नाही. एअरपोर्टवरून पाऊण तासात ते घरी पोहोचले. समरजीत, समर, कुठे आहेस तू? घरात पाऊल ठेवल्या ठेवल्या त्यांनी मोठ्याने त्याला आवाज दिला. सुलोचना बाहेर आली, सोबत रिया आणि रोहनही. बोला मिस्टर जयवंत रणदिवे, का एवढा माझ्या नावाचा उद्धार होतोय? घराच्या उंबऱ्यावर उभ्या असलेल्या समरजीतने अगदी कूल ॲटिट्यूडमध्ये विचारलं आणि जयवंतराव सुलोचनाने एकसाथ मागे वळून पाहिलं. समरजीत म्हणाला तसं त्यांचा बीपी पीकला जाण्याचा मोमेंट होता तो. त्याने स्पेशल डिझाईन करून घेतलेला. समोरचा नजारा पाहून एखाद्या उंच डोंगराच्या कड्यावरून आपल्याला कोणीतरी ढकलून दिल्यावर जशी अवस्था होते ना, तशीच काहीशी अवस्था जयवंतरावांची झाली होती. आणि सुलोचना, तिचं तोंड उघडं ते उघडंच राहिलं. मनातल्या मनात पाहिलेल्या तिच्या सगळ्या स्वार्थी स्वप्नांची राख रांगोळी केली होती समरजीतने, अगदी एक काडी पेटवून. जयवंतरावांचा मोठ्याने दिलेला आवाज ऐकून रोहन आणि रियाही बाहेर आले होते. एवढंच काय तर जयवंतरावांची डरकाळी ऐकून घरातले नोकर चाकरही हातातली कामं सोडून बाहेर धावले आणि आता डोळ्याची पापणीही न लावता समोरचं दृश्य पाहत होते ते. वागळ्यांचा हात तर डायरेक्ट त्यांच्या छातीवर गेला. रियाच्या डोळ्यात आश्चर्य आणि प्रश्न होते तर रोहनच्या चेहऱ्यावर राग. तसा सुरुवातीपासून समरजीतचा रागच करायचा तो, फक्त त्याच्याशी डायरेक्ट भिडायची त्याची कधी हिंमत झाली नाही.
जे डोळ्यासमोर होतं ते पाहून जयवंतरावांना बोलायचं बरंच काही होतं, पण राग एवढा आलेला की तोंडातून शब्द फुटत नव्हते. कुठल्या शब्दांमध्ये तो राग व्यक्त करावा ते शब्द सुचत नव्हते त्यांना असं म्हटलं तरी चालेल. नुसती त्या रागाने छाती वर खाली होत होती. डोळ्यात तर अंगार फुलले. रागारागात त्यांनी सोफ्याजवळ ठेवलेल्या कॉर्नर पीसला जोरात लाथ मारली. त्यावर समरने एक स्मित हास्य दिलं त्यांच्याकडे पाहून, जे त्यांच्या रागात आणखी खतपाणी घालणारं होतं. आता कुठच्याही क्षणी त्यांच्या रागाचा ज्वालामुखी फुटण्याच्या मार्गावर होता. सुलोचना तर खाऊ का गिळू अशा नजरेने समरकडे पाहत होती आणि मग बाजू उभ्या बाजूला उभ्या असलेल्या अर्पिताकडे. अर्थात समरजीतच्या बाजूला उभी असलेली मुलगी ही अर्पिता आहे हे त्यांच्यापैकी कोणालाही माहिती नव्हतं. त्यामुळे खरा झटका लागणं तर अजून बाकी होतं. जयवंतरावांनी तिचा फोटो पाहिला नव्हता, पण वागळे वागळेंनी तो पाहिलेला. काल माणसांना तिच्या बहिणीला उचलायला लावताना तिच्या बहिणीचा आणि तिचा दोघांचाही फोटो पाहिला होता त्यांनी. म्हणून बिचारे छातीवर हात घेऊन उभे होते. त्यामुळे या न्यूजपेपरच्या प्रकरणात समर भाऊंची मदत घेऊयात असं सुचवणाऱ्या वागळ्यांच्या तोंडचं तर पाणीच पळालं होतं. जयवंतरावांपेक्षा त्यांचाच बीपी जास्त वाढला होता बहुतेक. बाप लेकांमध्ये दरी आहे याची कल्पना होती त्यांना एवढ्या वर्षांमध्ये. त्याचं कारणही माहिती होतं. पण समरजीतच्या मनात आपल्या वडिलांविषयी एवढा राग खतखततो आहे याची प्रचिती आज पहिल्यांदा आली त्यांना. अर्थात काही सत्य घटनांपासून ते स्वतःही अनभिज्ञ होते. एका हातात ब्लेझर, दुसरा हात अगदीच रिलॅक्स मोडमध्ये खिशात सरकवलेला, शर्टाची वरची दोन बटणं उघडी, फोल्ड केलेल्या स्लीव्ज, गळ्यात हार आणि त्याच्या बाजूला घाबरलेली, भांबावलेली, थरथरत उभी असणारी अर्पिता. तिच्या अंगावर लाल रंगाची भरजरी साडी, गळ्यात हार, मंगळसूत्र, भांगेत कुंकू. त्याचा आधार नको होता, पण त्या क्षणी फक्त त्याचाच आधार होता तिला. त्याच्या मागे जरा सरकून उभी होती ती. जयवंतरावांविषयी छापून आणून तिने जरी त्यांना आव्हान दिलं असलं तरी समोर उभा असणारा माणूस यानेच आपल्या बहिणीला किडनॅप केलं होतं. त्यांच्याविषयी मनात खूप राग असला तरी या क्षणी ती नक्कीच घाबरली होती. खरं तर तिथलं वातावरणच तसं होतं. समरजीत म्हणाला असला तरी तिच्या मनातली अवंतिकाविषयीची काळजी जराही कमी झाली नव्हती. आणि भरीसभर हे सगळं. ती कितीही घाबरली आणि टेन्स असली तरी समरजीत मात्र फुल रिलॅक्स मोडमध्ये होता. जणू समोरचं घडतंय तेच हवं होतं त्याला. जयवंतराव चेहऱ्यावर जेवढा राग दिसत होता तेवढी समरच्या चेहऱ्यावरची स्माईल ब्रॉड होत गेली. काय झालं मिस्टर रणदिवे, माझी एवढी आठवण काढत होतात आणि आता समोर आलोय तर एका शब्दाने बोलत नाहीये तुम्ही. त्याने चेहऱ्यावर त्यांना खिजवणारं तसंच हसू ठेवत विचारलं. हा काय बालिशपणा आहे समर? हा काय तमाशा लावलाय? आधी तू त्या मुलीला सोडवलं आणि आता हे सगळं? कोण समजतो कोण तू स्वतःला? जयवंतराव फायनली कडाडले. मी स्वतःला काय समजतो आणि मी काय करू शकतो हे तुम्हाला तर एवढ्यात कळलंच असेल भावी मिनिस्टर साहेब, बरोबर ना? त्याने भुवई उंचावत विचारलं.
आणि एक मिनिट, काय म्हणालात तुम्ही? बालिशपणा? तमाशा? मिस्टर रणदिवे, लग्न म्हणतात याला. लग्न केलंय मी हिच्यासोबत आणि तेही लपून छपून नाही बरं का. लीगली मॅरेज सर्टिफिकेट आहे माझ्या लग्नाचं. पाहिजे तर दाखवतो. आणि ते नसतं तरी एकदा लग्न केल्यावर जबाबदारी नाकारली झिडकारली नसती मी. इतर लोकांसारखा पाठ फिरवणारा नाहीये मी. लग्नाचा तमाशा ती लोक करतात जी आपल्या लग्नाच्या बायकोकडे पाठ फिरवतात, आपली जबाबदाऱ्या सोडून पळून जातात. त्याने त्यांच्या डोळ्यात डोळे घालून उत्तर दिलं. समर, तू हे सगळं. त्याच्या उत्तराने जयवंतरावांना काही एक फरक पडला नव्हता. त्यांनी तर स्वतःला कधीच माफ करून टाकलं होतं जेही झालं त्यासाठी. एक एक मिनिट रणदिवे साहेब, आपल्या शाब्दिक चकमकी तर सुरूच राहतात. आता थोडं दमानं घ्या. बरं वागळे, तुमच्या साहेबांचा बीपी चेक केला की नाही? मी तर म्हणतो डॉक्टर वगैरे बोलावून ठेवा, गरज पडू शकते. तो वागळेंकडे वळत म्हणाला. वागळेंनी पुन्हा एकदा आपल्या कपाळावरचा घाम पुसला. घसा सुकला होता त्यांचा. समर, काय फालतूपणा आहे हा? तू तुझ्या वडिलांसोबत बोलतोय, लक्षात ठेव, शब्द जपून वापर. सुलोचनाने नवऱ्याची बाजू उचलून धरली. आता तुम्हाला काय वेगळ्या भाषेत सांगू का मिसेस सुलोचना रणदिवे? त्याने जरा वैतागलेल्या सुरातच म्हटलं. बरं ठीक आहे, वय झालंय तुमचं, कदाचित लवकर लक्षात येत नसेल. मी म्हणालो मी लग्न केलंय हिच्यासोबत. She is my legally wedded wife. तुम्हा राजकारणी लोकांमध्ये लग्नाला फालतूपणा म्हणतात का? तसं असेल तर तुमचं. त्याचे शब्द सुलोचनाला चांगलेच झोंबले. तू लाख करशील लग्न, पण आम्ही मानायला हवं ना ते. ही कोण कुठली मुलगी, हिला मी या घरची सून म्हणून कधीच एक्सेप्ट करणार नाही. सुलोचना तावा तावाने म्हणाली. त्यावर समरजितने टाळ्या वाजवल्या. अर्पिताला तर कशाची म्हणून टोटल लागत नव्हती. बघा, मी म्हणालो होतो ना, अगदी खरं आहे सुलोचना देवी. तुम्ही नाटकातच काम करायला पाहिजे होतं हो. सिच्युएशन पाहून अगदी बरोबर डायलॉग मारला खाष्ट सासूचा. नाटक सिनेमात गेल्या असत्या तर हे समोरचं कपाट तुमच्या अवॉर्डने भरलं असतं बघा. तो सुलोचनाकडे बघत म्हणाला आणि तिचं तोंड तर पाहण्यासारखं झालं. आज चार लोकांदेखत नोकर चाकरांसमोर त्याने तिचा पानउतारा केला होता. ते ऐकून रोहनला राग आला. अर्थात त्याच्या आईला बोलला होता तो. मूठ आवळून तो पुढे झाला, पण समरच्या फक्त नजरेनेच गारद केलं त्याला. एक दोन वेळा समरला नडायचा प्रयत्न केला होता त्याने, पण त्या बदल्यात समरने त्याला जी काही समज आणि अद्दल घडवली ना, त्यानंतर समरच्या वाकड्यात कधी गेलाच नाही. त्याने प्रयत्न सुद्धा केला नाही. मी काय म्हणतो, ती कोण कुठली आहे हे आधी जाणून तर घ्या बरं, मग ठरवा तिच्या नावातलं वजन. आता सगळ्यात महत्वाचं, मी लग्न केलं आहे ते तर तुमच्या समोरच आहे. आता मी तुम्हाला माझ्या सौभाग्यवतीची ओळख करून देतो. नीट ऐका बरं. बोलताना त्याने सगळ्यांवर नजर फिरवली.
ऐका हा रणदिवे साहेब, तुमच्यासाठी विशेष. तर ही आहे अर्पिता, अर्पिता जाधव, सत्यवचन न्यूजपेपरची ओनर. त्याने अर्पिताच्या बाजूला उभं राहत तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हटलं. ते ऐकून तर जयवंतरावांच्या पायाखालची जमीनच सरकली. समरजीतने जेव्हा अर्पिताच्या बहिणीला सोडवलं त्यांना तेव्हाच काहीतरी काळंबेरं असल्याची जाणीव झाली. पण त्याने एवढा मोठा गेम केला असेल याची तर त्यांना कल्पनाही नव्हती. ते फक्त डोळे फाडून त्याच्याकडे पाहत राहिले, अगदी डोळ्याची पापणीही न लावता. आणि आता अर्पिता समरजीत रणदिवे. बोलता बोलता समरजीत जयवंतरावांच्या अगदी समोर येऊन उभा राहिला. जयवंतरावांनी अगदीच तिथल्या खुर्चीवर बसून घेतलं. एव्हाना वागळेंनी खरंच डॉक्टरांना बोलावलं होतं. जयवंतरावांना नाही, पण त्यांना स्वतःला गरज पडणार होती बहुतेक. अर्पिता जाधव म्हणजे ही ही तीच आहे ना जिने यांच्याविषयी काही बाही पेपरमध्ये लिहून आणलेलं? सुलोचना तिच्याकडे तुच्छ कटाक्ष टाकत आणि रागाने पाहत म्हणाली. आता तर तिच्या नजरेतली अर्पिताची किंमत आणखीनच रसातळाला गेली होती. समोर आपल्या आयुष्यात काय घडणार आहे याची जराही कल्पना नसलेल्या अर्पितासाठी हे समोरचं नाट्य अनपेक्षित होतं. तसं तर त्याने त्याच्या वडिलांच्या विरोधात जाऊन तिच्या बहिणीला सोडवलं होतं, त्यावरून तिला थोडाफार अंदाजही आलेला. पण ज्या प्रकारे समरजीत त्यांच्या वडिलांशी बोलत होता किंवा मग सुलोचनाशी बोलत होता, त्याच्या आणि त्याच्या आईवडिलांमध्ये असणारी दरी तिच्या कल्पनेपेक्षा काही पट कैक पटीने मोठी निघाली होती. काही बाही नाही, खरं काय तेच लिहून आणलं होतं तिने, तो ठामपणे म्हणाला आणि तिने चमकून त्याच्याकडे पाहिलं. तुला आपल्या वडिलांपेक्षा खरं काय होतं याची चिंता येऊन पडलीये? हे घर, हे ऐश्वर, हा बंगला, हे सगळं यांच्यामुळे आहे, लक्षात ठेव. अरे तुझ्या बाबांची खुर्ची धोक्यात आली आहे तिच्या पत्रकारितेच्या आणि प्रामाणिकपणाच्या हौसेमुळे. आपल्या घराची इज्जत चव्हाट्यावर आणायला निघाली आहे ती. बदनामी करत आहे आपल्या घराची. आणि या या अशा मुलीचा हात धरलास तू? तुला लग्नच करायचं होतं तर एकशे एक मुलींची लाईन लावली असती मी तुझ्यासाठी. पण नाही, चांगल्या घरातल्या श्रीमंत मुली तुला पसंती पडल्या नसत्या. शेवटी तुझ्या आईचंच रक्त तू. नावाला राजनंदिनी होती पण लक्षणं भी. सुलोचना समोरचं अक्षर उच्चारणार त्याआधी समरजीतचा बुलंद आवाज घुमला त्या बंगल्याच्या दिवाणखान्यात. एवढा जबरदस्त होता की कदाचित भिंतींना सुद्धा तडे जातील. मिसेस रणदिवे! तो आवाज ऐकून सुलोचनाही घाबरली. बस, यानंतर एक अक्षरही काढायचं नाही तोंडातून. नाहीतर नाहीतर परिणामांची गॅरंटी नाही माझ्याकडे. मी काय करेल माझं मला माहिती नाही. आज बोललात ते बोललात, पुन्हा माझ्या आईचं नाव तोंडावर जरी आणलं ना तर विसरून जाईल मी की तुम्ही जयवंतरावांची बायको आहात ते. त्याच्या प्रत्येक शब्दात जरब होती. त्याचे डोळे आग ओकत होते. तो त्यांच्यासमोर बोट नाचवत म्हणाला. त्याचा आवाज एवढा मोठा होता की दचकून अर्पिता सुद्धा दोन पावलं मागे सरकली. त्याने जयवंतरावांकडे पाहिलं नसलं तरी त्याची अपेक्षा होती की त्यांनी सुलोचनाला थांबवावं. पण नेहमीप्रमाणे आताही ते गप्प बसले, जे त्याच्या मनात त्याच्या त्यांच्याविषयी असणाऱ्या रागाला खतपाणीच घालणारं ठरलं.
तुम्ही सगळे लक्षात ठेवा, इथून पुढे अर्पिता किंवा तिच्या बहिणीकडे नजर उचलून जरी बघायचा प्रयत्न केला ना तर गाठ माझ्याशी आहे. तिच्या केसाला जरी धक्का लागला ना तर त्याची खूप मोठी किंमत मोजावी लागेल तुम्हाला. मग ते कुणीही असो, अगदी कुणीही. पहिलं आणि शेवटचं सांगतोय मी. आधी रोहन, मग वागळे, नंतर सुलोचना आणि शेवटी जयवंतरावांवर नजर स्थिरावत त्याने वॉर्निंग दिली. त्याने तिच्यासमोर लग्न करायची अट ठेवली. कदाचित तिच्या परिस्थितीचा फायदाही उचलला होता. त्याने घातलेल्या या एका अटीमुळे तिच्या आयुष्यात कमालीची उलथापालथ झाली होती आणि या सगळ्यांचा रागही होता तिच्या मनात त्याच्याविषयी. पण आज त्याने त्याच्या पूर्ण घराच्या विरुद्ध, जगाविरुद्ध तिच्यासाठी घेतलेला स्टँड, त्याचं तिच्या पाठी खंबीरपणे उभं राहणं कुठेतरी तिला विचार करायला भाग पाडणार होतं. त्याच्या आयुष्याची आजवर कुणासमोरही न उलगडलेली एक दुखरी बाजू ओझरती का होईना तिच्या नजरेस पडली होती. तो त्याच्या वडिलांच्या विरोधात आपल्याला मदत करायला कसा तयार झाला? तिच्या मनातलं हे कोडं या घरात पाऊल ठेवल्यावर आणि समोरचं सगळं अनुभवल्यावर आणखीनच ट्रिकी झालं होतं. त्या सगळ्यांना वॉर्निंग देऊन तो तिचा हात धरून ताड ताड पावलं टाकत त्याच्या रूममध्ये गेला आणि बाकी सगळे एखाद्या वावटळीत सापडल्यागत इकडून तिकडे फेकल्या गेल्यागत स्वतःला सावरायचा प्रयत्न करत होते. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. भेटूया लवकरच पुढच्या भागात. आणि हो, चॅनलला ज्यांनी अजूनही सबस्क्राईब केलं नाहीये त्यांनी पटकन करून टाका. Thank you.